विवाह एक करार आणि प्रेमात बदललेलं नातं. सायली लग्नाच्या मंडपात बसली होती. आज तिच्या आयुष्याचा मोठा दिवस होता, पण मनात आनंद नव्हता. हातातली मेहंदी, पायातले पैंजण, डोक्यावर ओढणी सगळं असूनही तिचं मन कुठेतरी हरवलेलं होतं. समोर बसलेला आरव तिला पूर्णपणे अनोळखी वाटत होता. तो सुशिक्षित होता, नोकरीत स्थिर होता, पण त्याच्या डोळ्यात कोणतीही भावना दिसत नव्हती. हे लग्न प्रेमाचं नव्हतं, तर कुटुंबाच्या इच्छेचं होतं. सायलीने मनाशी ठरवलं होतं की जे मिळेल ते स्वीकारायचं आणि आयुष्य निभावायचं. लग्नविधी पार पडले. लोक हसले, फोटो काढले, शुभेच्छा दिल्या, पण त्या गर्दीतही सायली एकटीच होती. रात्री जेव्हा दोघं पहिल्यांदा एकाच खोलीत आले, तेव्हा आरवने थेट आणि थंड आवाजात सांगितलं की हे लग्न त्याच्यासाठी एक करार आहे. जबाबदाऱ्या निभावायच्या, एकमेकांचा आदर करायचा, पण भावनिक अपेक्षा ठेवायच्या नाहीत. सायलीला ते शब्द खूप लागले, पण तिने काहीच बोललं नाही. तिने फक्त मान हलवली आणि शांत राहिली. त्या रात्री ती खूप रडली, पण कुणालाही कळू दिलं नाही. लग्नानंतरचे दिवस सुरू झाले. आरव सकाळी लवकर उठून ऑफिसला जायचा आणि रात्री उशिरा परत यायचा. सायली घर सांभाळत होती. स्वयंपाक, स्वच्छता, कपडे, पाहुणचार सगळं ती मन लावून करत होती. तिने कधी काही मागितलं नाही, कधी तक्रार केली नाही. आरवला वाटायचं की तिला सगळं मान्य आहे. पण सायली प्रत्येक रात्री स्वतःशीच लढत होती. तिला प्रेम हवं होतं, आधार हवा होता, पण तिला फक्त शांतता मिळत होती. एके दिवशी आरव ऑफिसमधून खूप चिडून घरी आला. कामात नुकसान झालं. तो रागात म्हणाला की आज जेवण नको. सायलीने काहीही उत्तर दिलं नाही. तिने त्याच्यासाठी हलकं सूप बनवलं, टेबलावर ठेवलं आणि दुसऱ्या खोलीत गेली. थोड्या वेळाने आरवला भूक लागली. त्याने सूप घेतलं. त्या शांततेत त्याला जाणवलं की सायलीने एक शब्दही न बोलता त्याची काळजी घेतली होती. त्या क्षणी त्याच्या मनात पहिल्यांदाच हलकीशी जाणीव निर्माण झाली.
काही दिवसांनी आरव आजारी पडला. ताप, अशक्तपणा, अंगदुखी यामुळे तो पूर्णपणे खचला होता. त्यावेळी सायली पूर्ण रात्र जागी होती. तिने औषध दिलं, पाणी दिलं, त्याचं कपाळ पुसलं. आरव झोपेत आईला हाक मारत होता, तेव्हा सायलीने त्याचा हात धरून शांतपणे सांगितलं की ती आहे. त्या स्पर्शात आणि त्या शब्दात आरवला एक वेगळाच आधार मिळाला. सकाळी उठल्यावर त्याला जाणवलं की आयुष्यात पहिल्यांदाच कुणीतरी निस्वार्थपणे त्याच्यासाठी जागं राहिलं होतं. त्या दिवसानंतर आरव हळूहळू बदलू लागला. तो सायलीशी बोलू लागला. तिच्या दिवसाबद्दल विचारू लागला. तिला काय आवडतं, तिला काय नकोसं वाटतं हे जाणून घ्यायला लागला. सायलीला हे सगळं नवीन होतं. ती हळूहळू मोकळी होत होती. तिने त्याला तिच्या साध्या स्वप्नांबद्दल सांगितलं. तिला मोठं काही नको होतं, फक्त शांत घर आणि आपुलकी हवी होती. आरव शांतपणे ऐकत होता आणि त्याच्या मनात काहीतरी हलत होतं. एके दिवशी सायलीने आरवचा ऑफिसमधला एक मुलीसोबतचा फोटो पाहिला. तिला खूप वाईट वाटलं, पण तिने काहीच बोललं नाही. ती शांत झाली, गप्प राहिली. आरवला ते जाणवलं. त्याने विचारल्यावर ती म्हणाली की काही नाही, पण तिच्या डोळ्यातलं पाणी सगळं सांगून जात होतं. त्या रात्री आरवने तिला स्पष्ट सांगितलं की ती मुलगी फक्त सहकारी आहे. त्याने पहिल्यांदाच तिच्या भावना समजून घेतल्या आणि माफी मागितली. सायली रडली, पण त्या रडण्यात दुःखापेक्षा दिलासा जास्त होता. एक पावसाळी संध्याकाळ होती. दोघं बाल्कनीत उभे होते. पावसाच्या सरी पडत होत्या. त्या क्षणी सायलीने सांगितलं की नातं फक्त करारावर टिकत नाही. आरवने खोल श्वास घेतला आणि मान्य केलं की तो चुकत होता. त्याने सांगितलं की सायलीमुळे तो बदलला आहे. तिच्या शांत प्रेमामुळे त्याला नात्याचा खरा अर्थ कळला आहे. त्या क्षणी दोघांमधील अंतर नाहीसं झालं. आज आरव स्वतः सायलीसाठी चहा बनवतो, तिच्या आवडीची गाणी लावतो, तिच्या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवतो. सायलीच्या चेहऱ्यावर आता भीती नाही, फक्त समाधान आहे.
जे लग्न कराराने सुरू झालं होतं ते आता प्रेमाने भरलेलं नातं बनलं आहे. सायलीचं स्वप्न पूर्ण झालं आहे. तिला आधार देणारं, प्रेम देणारं घर तिला मिळालं आहे. काही विवाह कराराने सुरू होतात, पण जे आयुष्यभर टिकतात ते फक्त प्रेमामुळेच. अशाच नवीन कथेसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.